हे आहे Thokhshahinews twenty four, जिथे आवाज दाबला जात नाही, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे. अहिल्यानगर पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर महिलेचे आमरण उपोषण, शिक्षकाविरुद्ध गुन्हा दाखल व अटकेची मागणी. अहिल्यानगरमध्ये पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू झाल्याने प्रशासनात खळबळ उडाली आहे. श्रीरामपूर तालुक्यातील वडाळा महादेव येथील रहिवासी जमुना संतोष सिंग परदेशी यांनी त्यांच्या तक्रारीची दखल घेतली जात नसल्याच्या निषेधार्थ आजपासून जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय अहिल्यानगरसमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. जमुना परदेशी यांच्यासोबत त्यांच्या कुटुंबियांचीही उपस्थिती असून त्यांनी दिलेल्या निवेदनात महेश लहुजी कोल्हे नामक शिक्षकाविरुद्ध अत्याचाराचा गुन्हा तात्काळ दाखल करून अटक करण्यात यावी, तसेच स्वतःविरुद्ध दाखल करण्यात आलेली खोटी फिर्याद मागे घेण्यात यावी अशी ठाम मागणी केली आहे. त्यांचा आरोप आहे की श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे वारंवार तक्रार देऊनही योग्य ती कार्यवाही होत नसल्याने त्यांना न्यायासाठी आमरण उपोषणाचा मार्ग स्वीकारावा लागला. संबंधित प्रकरणात आपणही एका शिक्षकाच्या गैरवर्तनाची बळी ठरल्याचा गंभीर आरोप त्यांनी निवेदनातून केला असून संपूर्ण प्रकरणाची निपक्ष व सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. दरम्यान श्रीरामपूर शहरात अलीकडील काही धक्कादायक घटनांमुळे नागरिकांमध्ये आधीच संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. एका अल्पवयीन मुलीच्या मृत्यूची घटना आणि मराठी शाळेतील लहान मुलींवरील गैरवर्तनाच्या आरोपांमुळे शहरात तणाव वाढलेला असताना या आमरण उपोषणामुळे प्रकरण अधिकच गंभीर बनले आहे. वारंवार पाठपुरावा करूनही न्याय मिळत नसल्याने शेवटचा पर्याय म्हणून उपोषण सुरू केल्याचे जमुना परदेशी यांनी स्पष्ट केले असून न्याय मिळेपर्यंत आमरण उपोषण सुरूच ठेवण्याचा इशारा त्यांनी प्रशासनाला दिला आहे. या प्रकरणावर पोलीस प्रशासनाकडून अद्याप अधिकृत प्रतिक्रिया मिळालेली नाही. आज त्यांच्या आमरण उपोषणाचा पहिला दिवस असून पुढील घडामोडीकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. Thokhshahinews twenty फोरसाठी प्रतिनिधी आशाताई खैरनार.